नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी अय्यर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 19 ते 20 सप्टेंबरचा संपूर्ण हवामानाचा अंदाज सविस्तर बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता आपल्याला ढगाळ परिस्थिती आणि मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट राज्यात सर्वदूर दिसत आहे आणि राज्यात अनेक ठिकाणमध्ये आपल्याला जोरदार तर मोठाले पाऊस झालेले दिसत आहे. आज संध्याकाळी म्हणजे राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस झालेला दिसला, खास करून अहिल्यानगरचा भाग, त्याचबरोबर मराठवाड्याचा देखील काही भाग, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसले आहे. आता 19 तारखेला आणि 20 तारखेला देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते मोठाले पाऊस होणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण अंदाज घेणार आहे. तर बघायला गेलं तर आपण पाहू शकता राजस्थानमधून भरपूर मान्सून माघारी फिरला आहे. तर आता GFS मॉडेलचा आपण धावता आढावा घेऊ. तर GFS मॉडेलचा अंदाज बघायला गेलं तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर पुणे घाटमाथा परिसर अनेक भागांमध्ये आपल्याला आज अतिवृष्टी देखील होताना दाखवली आहे. GFS मॉडेलचा अंदाज आहे हा. त्याचबरोबर उद्या ह्या वातावरणात बदल होईल. उद्या विखुरलेल्या स्वरूपाचं स्थानिक वातावरण राज्यात आपल्याला कायम असते. त्याच स्थानिक वातावरणाचा प्रभाव आपल्या राज्यात अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या स्वरूपात दिसणार आहे. आता GFS model देखील राज्यात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 20 तारखेला देखील दाखवला आहे. आता 21 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर आपण पाहू शकता दक्षिण मराठवाडा, त्याचबरोबर मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते मोठाले पाऊस आपल्याला 21 तारखेला देखील होताना GFS मॉडेलने दाखवले आहे. तर राज्यात पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना दिसतोय, परंतु कमी होताना नाही. आता ह्या मॉडेलचा अंदाज आपण गावावाईज व जिल्ह्यावाईज बघणार आहे. तर सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता 19 तारखेला उत्तर महाराष्ट्र म्हणजे बघायला गेलं तर जळगाव, नंदुरबार, मालेगाव, नाशिक, मनमाड, त्याचबरोबर इगतपुरी ह्या सर्व भागांमध्ये आपल्याला शेवगाव ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. आता खास करून धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर इकडं मालेगाव, मनमाड, नाशिकचा परिसर, त्याचबरोबर इकडं उत्तर कोकण म्हणजे पालघर वगैरे, मुंबईचा भाग, पुणे घाटमाथा परिसर, सातारा, त्याचबरोबर इकडं आपण पाहू शकता अहिल्यानगरचा भाग, छत्रपती संभाजीनगरचा भाग, पाथर्डी, राळेगण, शिरूर, आळकुटी, त्याचबरोबर जामखेड. आता मी ज्या भागांची नावं घेतली ह्या भागांमध्ये आपल्याला दुपारपासूनच पावसाची बॅटिंग सुरू होताना दिसणार आहे. अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल व दुपारनंतर ह्या वातावरणात अधिक वाढ होईल. दुपारनंतर त्या भागांमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. आता नेमकी जो अहिल्यानगरचा जो भाग आहे तो भाग हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे. या पर्जन्य छायेच्या प्रदेशात आपल्याला पावसाचा जोर हा कायम दिसत आहे. आपण पाहू शकता पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर कायम दिसत आहे. पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, त्याचबरोबर इकडं आपण बघायला गेलं तर आपण पाहू शकता बार्शी, तुळजापूर, त्याचबरोबर इकडं अकलूज, बारामती, इंदापूर, अहिल्यानगरचा संपूर्ण भाग ह्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस झालेला दिसत आहे. आता संध्याकाळनंतर हे वातावरण आपल्याला बदलताना दिसत आहे. संध्याकाळच्या सत्रात आपल्याला मराठवाड्यात पाऊस हजेरी लावताना दिसत आहे.
20 तारखेला देखील ह्या वातावरणाचा जोर आपल्याला अधिक दिसत आहे. 20 तारखेला सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता 20 तारखेला जो मध्य महाराष्ट्राचा जो पट्टा आहे आणि कोकण किनारपट्टी व घाटमाथा ह्या अनेक भागांनी आपल्याला मेघगर्जना आणि विजांचा कडकडासहित पाऊस दिसत आहे. आता ह्यो पाऊस आपल्याला हे मॉडेल ह्या भागात आपल्याला पावसाचा जोर हा 21 तारखेपर्यंत तरी त्याने कायम दाखवला आहे. आता 20 तारखेला देखील पंढरपूर, त्याचबरोबर इंदापूर, बारामती, करमाळा, जामखेड, दौंड, पुण्याचा भाग, खेड, जुन्नर, त्याचबरोबर इकडं छत्रपती संभाजीनगरचा भाग, श्रीरामपूर, वैजापूर, इकडं नाशिक, मनमाड. आता अहिल्यानगरचा जो भाग असणार आहे ना, अहिल्यानगरचा जो म्हणजे टाकळी ढोकेश्वर, राळेगण, पारनेर, भाळवणी, त्याचबरोबर हे जे पाथर्डी ह्या भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस हे 20 तारखेला देखील झालेले या मॉडेलच्या अंदाजानुसार आपल्याला सांगितले गेले आहे. परंतु आपण एक गोष्ट पहा की मराठवाड्यातला पावसाचा जोर थोडा का होईना ओसरतोय. मराठवाड्यात पावसाचं प्रमाण थोडं कमी होते. विदर्भात देखील 20 तारखेला पावसाचं प्रमाण कमी होते, परंतु संध्याकाळी नंतर भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता हा पाऊस हा कितपत असू शकतो हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. जर हे पावसाचे स्वरूप काही ठिकाणी मोठं देखील असेल, काही ठिकाणी मुसळधार असणार, तर काही ठिकाणी मध्यम असणार, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. तर 20 तारखेपर्यंत तरी आपल्याला राज्यात जोरदार स्वरूपाचे पाऊस होताना दिसत आहे. आता 21 तारखेचा देखील आपण अंदाज बघणार आहे. 21 तारखेला बघायला गेलं तर आपण पाहू शकता की जो मराठवाड्याचा पट्टा आहे, मराठवाड्याच्या दक्षिण भागातून आपल्याला पावसाचा जोर वाढताना दिसतोय. आता 21 तारखेचा विचार करायला गेलं तर त्याच्यानंतर भाग बदलत हा विखुरलेला पट्टा विदर्भापर्यंत देखील आहे. म्हणजे 21 तारखेला खास करून मध्य महाराष्ट्र, विदर्भाचा भाग, मराठवाड्याचा देखील भाग, फक्त मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात 21 तारखेला आपल्याला पावसाचा जोर अधिक दिसतोय, छत्रपती संभाजीनगरच्या देखील काही भागांमध्ये. परंतु अहिल्यानगरचा जो भाग आहे ना, ह्या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कायम असलेला दिसणार आहे. म्हणजे अहिल्यानगरमध्ये आपल्याला अनेक येत्या 3 दिवसात अनेक ठिकाणी मोठाले पाऊस झालेले दिसणार आहे. आता अमरावती, नागपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर ह्या भागांमध्ये आपल्याला हलके ते मध्यम स्वरूपाचे पाऊस झालेले दिसतील, म्हणजे मोठाले पाऊस नाही. त्याचबरोबर इकडं मराठवाड्याचा विचार करायला गेलं नांदेड, लातूर, वाशिम, धाराशिव, त्याचबरोबर हिंगोली ह्या भागांमध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचे पाऊस दिसतील. आता मोठाले पाऊस नेमकी पडणार कोणते? मग मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा भाग, कोकण किनारपट्टी, घाटमाथा परिसर. तर ह्या 22 तारखेला देखील आपल्याला ह्या भागांमध्ये पावसाचा जोर कायम दिसतोय. परंतु दक्षिण मराठवाड्यातून आपल्याला पावसाचा जोर 22 तारखेला वाढताना दिसत आहे. दक्षिण मराठवाड्यात सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, त्याचबरोबर इकडं बघायला गेलं तर मध्य महाराष्ट्राचा देखील संपूर्ण भाग, मध्य महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा पाऊस, मोठाले अतिवृष्टी करणारे पाऊस हे आपल्याला 22 तारखेला झालेले दिसत आहे. खास करून अहिल्यानगरचा दक्षिणेकडील भाग व उत्तरेकडील भाग, नाशिकचा संपूर्ण भाग, जळगावचा देखील संपूर्ण भाग.
परंतु परतीच्या मान्सूनचा विचार करायला गेलं तर आपण पाहू शकता राजस्थान, गुजरात ह्या अनेक भागांमधून आपल्याला मान्सून माघारी घेताना, माघार फिरताना दिसत आहे. आता 23 तारखेला आपल्याला राज्यात पुन्हा जोरदार स्वरूपाचे मोठाले पाऊस पडताना सुरू झालेले दिसणार आहे. आता हे पाऊस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचे स्वरूप असणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. नांदेड, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, बीड या अनेक भागांमध्ये आपल्याला 23 तारखेला मोठाले पाऊस झालेले दिसतील. 24 तारखेला ह्या वातावरणात आपल्याला या पावसाचा प्रभाव थोडाफार कमी प्रमाणात दाखवला आहे. विदर्भात मात्र 24, 25, 26 तारखेला आपल्याला पावसाचं प्रमाण हे अतिशय कमी दाखवलं आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे विदर्भात शेतकऱ्यांना कामासाठी 2-3 दिवस येत्या कालावधीत मिळणार आहे, परंतु ते दिवस खूप मोठे नसणार आहे, कारण की एक चक्राकार स्थिती ही बंगालच्या उपसागरात तयार होत आहे. आता तिचा प्रभाव हा आपल्याला मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा भाग, विदर्भाचा संपूर्ण भाग, कारण की त्या चक्राकार स्थितीचा प्रभाव पाहू शकता आपण विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान आहे. आता जर ही चक्राकार स्थिती राज्यात आली तर ह्या चक्राकार स्थितीमुळे राज्यात भयानक मोठाले पाऊस होतील, अनेक ठिकाणी अतिवृष्टी होतील, अनेक ठिकाणी हातातोंडाशी आलेलं शेतकऱ्याचं पिकाचं नुकसान होईल. त्यामुळे आपल्या शेतीच्या कामाचं नियोजन आपण लावायचं आहे, कारण की 28 तारखेनंतर आपल्याला एक कमी दाब, एक चक्राकार स्थिती ही बंगालच्या उपसागरातून आपल्याला महाराष्ट्राच्या दिशेने आलेली दिसत आहे. आपण पाहू शकता सोलापूर, मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्राचा संपूर्ण भाग, या अनेक ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिवृष्टीसारखा भयानक पाऊस झालेला दिसत आहे. काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, अनेक ठिकाणी शेती पिकं वाहून जाऊ शकतात, अनेक ठिकाणी पुन्हा नुकसानकारक मोठाले पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. आता ह्या वातावरणात कितपत बदल होतो हे देखील आपल्याला बघणं गरजेचं असतं, कारण की रोज वातावरण बदलत असतं. आपल्याला मॉडेल हा डेली वातावरणाचा प्रभाव हा बदलताना दाखवत आहे. आता ही जी चक्राकार स्थिती आहे ही राज्यात 2 दिवसच मर्यादित असणार आहे, पण त्याच 2 दिवसात ही संपूर्ण कसर काढणार आहे. त्या 2 दिवसात आपल्याला पाऊस हा अतिशय धुमाकूळ घालताना दिसणार आहे. आता 1 तारखेला देखील राज्यात पाऊस आहे. विदर्भात आपल्याला 1 तारखेला पाऊस दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातून आपल्याला पाऊस उघडताना दिसत आहे. 2 तारखेला आपण बघायला गेलं तर विदर्भाच्या अनेक भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस होतो. आता 3 तारखेला पुन्हा राज्यात पाऊस कमबॅक करीत आहे, म्हणजे संपूर्ण राज्यात आपल्याला पाऊस उघडताना इथं दिसत नाहीये. ह्या मॉडेलने तरी पाऊस उघडताना दाखवलेला नाही. आता परतीचा पाऊस आपल्याला 3 तारखेपर्यंत तरी राज्यात पडताना दिसणार आहे. त्याचं मुख्यतः कारण म्हणजे जी चक्राकार स्थिती ही बंगालच्या उपसागरात तयार झाली होती ती असणार आहे. जर ही चक्राकार स्थिती राज्यात आपल्याला प्रभाव टाकताना दिसते तर मी तुम्हाला बघा ह्या मॅपमध्ये दाखवले अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, वाशिम हे जे भाग असणार आहे ह्या भागांमध्ये अक्षरशः पावसाचा आपल्याला थैमान झालेलं दिसू शकतं. अक्षरशः हातातोंडाशी आलेलं पीक नुकसानकारक देखील ठरू शकतं. अक्षरशः शेतकऱ्यांची खूप मोठाले नुकसानी होऊ शकतात. परंतु आता ही चक्रकार स्थिती ही कितपत फायदेशीर ठरते हे देखील बघणं गरजेचं आहे, कारण की आता निसर्ग शेतकऱ्याला साथ देत नाही आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतोय, आपल्या कामाचे नियोजन आपण लावत जा. दुपारनंतर सहसा आपली कामं करू नका. दुपारनंतर आपल्या शेतातली कामं संपूर्ण उरकून घ्या. 2 मजदूर जास्त लावा. आपलं जे मजदूर बळ आहे ते वाढवा, कारण की इथून पुढं निसर्ग शेतकऱ्याला साथ देणार नाही आहे. निसर्गाशी शेतकऱ्याला लढावा लागणार आहे. धन्यवाद. जर माहिती आपली आवडली असेल आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारे डेली हवामानाचा अंदाज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करीत असतो. अशाच प्रकारचे डेलीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात, त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.